मित्रांनो, शेवटी महाराष्ट्रामध्ये राणेसाहेब विरुद्ध भास्कर जाधव किंवा भास्कर जाधव विरुद्ध राणेसाहेब हा राजकीय तमाशा होणार होता, हे आता सिद्ध झालेलं आहे. कारण आज बघितलं, एकमेकांचे कार्यकर्ते एकमेकाच्या विरोधात भिडले, नेते सगळे एसीमध्ये असणार, नेते सगळे निवांत असणार, कार्यकर्ते मात्र नेत्याच्या सन्मानार्थ स्वतःचे डोके फोडून घेणार, स्वतःचे त्या ठिकाणी घोषणाबाजी करणार, गुन्हे दाखल करून घेणार, करिअर आयुष्याची वाट लावणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, वक्तव्य किती घाणेरडे, बेक बेताल वक्तव्याचा जो काही नंगा नाच महाराष्ट्रामध्ये जे काही होईल तो वेगळ्याच पद्धतीने आहे. म्हणजे महाराष्ट्राची जी राजकीय संस्कृती आहे, आता मगाशीच त्या राणेसाहेबांच्या ज्येष्ठ चिरंजीवांनी सांगितलंय, नितेश राणे वगैरे, निलेश राणेंनी, की राणेंच्या तुम्ही शेपटीवर पाय दिलाय, आता आम्ही काय तुम्हाला सुट्टी देणार नाही, सगळं सगळे वरबडून काढू किंवा सगळं त्या काय म्हणतो आपण त्याला, ईट का जवाब पत्थर से देंगे. आता हा जर वाद सुरू होत असेल, होणार असेल, मित्रांनो, महाराष्ट्रात तुमचे जे प्रश्न आहेत ना, हे राज्यकर्त्यांना किंवा सत्ताधारी असो किंवा विरोधक असो, काही ह्यांना देणं घेणं नाही. मूळ मुद्द्यापासून तुम्ही एकमेकात भांडत राहिलं पाहिजे. ही तर गोळवळकर हेगडेवार नीती आहे. तुम्हाला भांडवत ठेवायचं, तुम्हाला एकमेकांमध्ये झुलवत ठेवायचं आणि जो राजकीय स्वार्थ आहे तो नेत्यांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी पूर्ण करायचा. याला शुद्ध काय म्हणतात, कुठल्या भाषेत बोलतात, हे सुद्धा आता समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आरक्षणाचं एवढं मोठं आंदोलन चालू आहे, मनोज जरांगे पाटील अहो नाकातून रक्त येईपर्यंत, म्हणजे त्या माणसाने रक्त सांडलंय हे आता सिद्ध सुद्धा झालंय. त्या माणसाला सुद्धा टार्गेट राणे पिता पुत्रांनी किंवा राणे साहेबांनी केलं. राणे साहेब महाराष्ट्राचे म्हणजे नेते आहेत. तुम्ही आम्ही आजपर्यंत लहानपणापासून त्यांना आदरानेच पाहत आलो, ग्रेटच असतील, आहेतच, पण त्यांची वक्तव्य किंवा त्यांच्या भूमिका या महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याला, कार्यकर्त्याला अजिबात पटणाऱ्या नाहीत. काय भाषा असतात? लहान मुलगा रोज पत्रकार परिषद घेऊन, तेही लोकप्रिय म्हणजे लोकप्रतिनिधी आहेत, सन्माननीय आमदार आहेत, पण तेही म्हणजे ठाकरे असो किंवा ते संजय राऊत साहेब असो, कुणालाही सोडत नाही. त्यांची जी भाषा आहे, त्यांची जी भूमिका आहे, ते त्यांच्या पद्धतीनं टोकाचे मांडण्याची प्रयत्न करतात. मला वाटत नाही महाराष्ट्रातला एक टक्का तरी व्यक्ती टीव्हीवर बातमी लागल्यानंतर त्यांची बातमी बघत असेल. प्रामाणिकपणे सांगतो, तिची भाषा, ॲटिट्यूड, भूमिका म्हणजे जसं काय हे राजघराण्याशी बिलॉंग करतात अशा पद्धतीनं त्यांची ती सगळी भूमिका आणि हे सगळं असतं आणि अत्यंत टोकाची आणि सडेतोड ही त्यांची स्टाईल आहे. हरकत नाही, ज्याची त्याची स्टाईल असते त्यांनी ते स्टाईलनी, पण इतक्या भयानक एवढ्या मोठ्या नेत्यांनी, राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या चिरंजीवांनी किंवा राज्याच्या माजी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा अशा भाषेत बोलत जरांगे पाटलांना काहीही बोलावं. आता हे म्हणजे मराठा आरक्षण पाहिजेच नाही, आम्ही काय शहाण्णव कुळी आरक्षण घ्यायला तयार नाही, हा त्यांचा वैयक्तिक अधिकार आहे. त्यांच्याबद्दल तर तुमच्या माझ्यासारखी माणसं चर्चा सुद्धा करू शकत नाही. पण त्या नेत्यांवरच अविश्वास दाखल करणं किंवा त्यांच्याविषयी बोलणं याच्यात, आणि लाखो लोक त्यांच्या पाठीशी आहेत हो. तुम्ही घ्या बरं सभा, आजपर्यंत त्यांनी वैयक्तिक कुठली सभा घेतली का? स्वतःची म्हणतोय मी, हा मीडिया सोडून, किंवा जे नितेश राणे साहेब ते हिंदू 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 म्हणून हिंदुत्ववाद्यांना गोळा करतात, त्याच्यात सगळे त्यांच्या सनातनी मनुवादी विचारसरणीचे असतात. सर्वसामान्य हिंदूला कोण विश्वासात घेतंय? त्यांच्या प्रश्नाबद्दल हे तर बोलू शकत नाही, सभागृहात नाही, सभागृहाच्या बाहेर नाही. कळताय ना मला काय म्हणायचंय ते? आणि अशा पद्धतीनं हा सगळा महाराष्ट्र चालू आहे. एकामेकाचे कपडे फाडणे, वाभाडे काढणे. आणि आज जी कोकणात वादावादी झाली, आता राज ठाकरे साहेबांचाच त्याने पॅटर्न उचललाय, लाव रे तो व्हिडिओ म्हणून. त्या म्हणजे जाधव साहेबांचे जुने कधीचे त्या काळचे व्हिडिओ त्यांनी प्रसिद्ध करतात. आता मला सांगा, याच राणे साहेबांचे पुरंदरे असतील, फडणवीस असतील, यांच्यावर सुद्धा किती टोकाचे व्हिडिओ व्हिडिओ होतो. त्यावेळेस आपण वैचारिक विरोधक असलो तरी एवढं टोकाचं बोलू शकत नाही आणि बोलणारही नाही, आणि ते आपल्याला संस्कार सुद्धा नाहीत असं आपल्याला कळत असलं तरी त्यांचे तर टोकाचे होते. त्यांच्या उद्या भास्कर जाधव साहेबांनी व्हिडिओ लावले तर भास्कर जाधव साहेबांच्या किंवा शिवसेनेच्या कुठल्याही नेत्यांनी जर मला संपर्क केला किंवा विचारलं की ते व्हिडिओ आहेत का, सगळे देईल. हे तर किती म्हणजे वाईट बोलले होते, तरी त्यांच्याच पक्षात, त्यांच्याच सोबत, त्यांच्याच मांडीला मांडी लावून आता बसतायत ना सत्तेमध्ये. सत्ता महत्वाची आहे साहेब त्यांना. राणे साहेब ज्यावेळेस खासदार नव्हते आणि भाजपसोबत सुद्धा न नव्हते, मला वाटतं नुकतेच गेले असतील, रोज पत्रकार परिषदा त्यांच्या सुद्धा असायच्या आणि रोज कोणावर तरी टीका करायची. भाजपमध्ये गेले, भाजपवासी झाले, आर एस एसचे समर्थक झाले, हिंदुत्ववादाचे समर्थक झाले. अडचण नाही, काहीच अडचण नाही. वैचारिक तुम्हाला तिथं जाऊन सेट व्हावं लागेल तरच तिथली लोक विश्वासात घेतात.
राज्यसभेला नाही विचारलं भाजपने आत्ता राणे साहेबांना. याच अशा भूमिकेमुळं आर एस एसच्या सुद्धा एकशे दहा टक्के लोकांचा विरोध आहे राणे म्हणजे राणे साहेबाला किंवा त्यांच्या मुलाला, हे पण विसरू नका. आर एस एस वाल्यांना असं राजकारण भाषण हे आवडल असं कदापि वाटत नाही. जरी फडणवीस साहेबांना राणे साहेबांची आणि त्यांच्या मुलाची भाषा भूमिका आवडत असली तरी अजिबात नाही राणे साहेबांची भूमिका कोणाला म्हणजे आवडणार किंवा हे होणार. ही वस्तुस्थिती आहे, ही परिस्थिती आहे आणि याचा महाराष्ट्रातल्या लोकांनी खरं तर गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे असं वाटतं. गांभीर्य असेल तर वाटेल, पण राणे साहेबांची खासदारकी जायला किंवा न मिळायला, नाही मिळाली म्हणूनच आता कार्यकाळ संपून त्यांना घरी जावं लागेल, नाही तर लोकसभा लढवावं लागेल, तरच मंत्री, नाहीतर अजिबात नाही, किंवा सरकारचाही कार्यकाळ संपतोय. आणि आर एस एसच्या विरोधामुळेच राणे साहेबांना मुख्यमंत्रीपद सॉरी म्हणजे पूर्वी मिळालं असेल मला नाही माहिती, पण आत्ता मंत खासदारकी राज्यसभेची मिळालेली नाही असं म्हणायला हरकत नाही. कारण अशी भाषा कुठल्याही नेत्याला, कुठल्याही कार्यकर्त्याला, कुठल्याही पदाधिकाऱ्याला अजिबात आवडणारी शंभर टक्के नाही. आणि महाराष्ट्रात जी काही भाषावार सध्या वाद सुरू आहे तो अत्यंत दुर्दैवी आहे आणि समाजामध्ये विनाकारण दोही निर्माण करणार आहे. मला या सगळ्यामधून एकच गोष्ट म्हणजे चर्चा करायची आहे तुमच्यासोबत. साहेब, मला एक प्रामाणिकपणे सांगा, राजकारण खालच्या थराला नाही, वाईट थराला गेलंय. सगळ्या पक्षाचे, राज्यात जेवढे पक्ष आहेत तेवढ्या पक्षाचे नेते याला जबाबदार आहेत, कार्यकर्ते अगोदर जबाबदार आहेत आणि त्यांचे चेले चपाटे तर जास्त जबाबदार आहेत, कारण सत्यानाश चेले चपाट्यांमुळेच कुठल्याही गोष्टीचा होतो. जे महाराष्ट्राला पाहिजे, जे महाराष्ट्राचं आहे आणि जे महाराष्ट्र पुढे घेऊन जाणार आहे याच्यावर चर्चा कुणीच करत नाही. महाराष्ट्राचं कसं त्या ठिकाणी नाव जाईल, जसं सध्या दिल्ली दरबारी महाराष्ट्राचं नाव आहे, आपल्याच अंतर्गत लाथाड्या सुरू आहेत. ही जर परिस्थिती असेल आणि ही जर अवस्था असेल, याचं सुद्धा आत्मपरीक्षण केलं पाहिजे. अन्यथा तुम्ही आम्ही माणूस म्हणून लोकशाहीमध्ये कुठली भाषा बोलणार हा संशोधनाचा विषय. पण जे चाललंय महाराष्ट्रामध्ये ते दुर्दैवी आहे, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.